कर्नाटकातील नेहा हिरेमठच्या हत्येच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता.
सोलापूरमध्ये कर्नाटकातील नेहा हिरेमठ हत्या प्रकरणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाचे चार हुतात्मा चौकात सभेत रूपांतर झाले. यावेळी काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते हे दोन्ही लोकसभेचे उमेदवार सहभागी झाले होते. यापूर्वी लोकसभेचे उमेदवार राम सातपुते आणि प्रणिती शिंदे हे दोन्ही रामनवमीच्या मिरवणुकीत एकमेकांच्या समोर आले होते. त्यावेळी एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि दुसरीकडे जय श्रीराम अशा घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला होता.
त्यांच्या भूमिका त्यांच्या वैयक्तिक भूमिका आहे. या मोर्चात ते पण ते हिंदू धर्माचा अभिमान होऊन ठेवून आले असेल. त्या त्यांच्या त्या ह्या हे हे मोर्चा बघा, हे व्यक्तीचं आणि पक्षाचा काही संबंध नाही. आपल्या एकूण एक सनातन धर्मीय हिंदू धर्मीय एकत्रित यावा, त्या कृत्याला निषेध द्यावा, एवढाच आमचा उद्देश होता, बाकी काय नाही आहे.